श्री स्वामी समर्थ. 2025ची घटस्थापना 22 सप्टेंबर 2025ला आहे. घटस्थापनेचा मुहूर्त सकाळी 11:49 पासून ते 12:38 पर्यंत आहे. तर ज्यांना घटस्थापना करायची आहे त्यांनी ह्या मुहूर्तातच घटस्थापना करण्याचा प्रयत्न करावा. धान्य कसे निवडायचे, घट कसा बसवायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. कुळाचार आणि कुलधर्म म्हणून आपण प्रत्येकजण घट बसवतो, पण कधीकधी आपल्याला घटात पाणी राहते, घट दाट होत नाही, घटाला बुरशी येते, काहींच्या घटात धान्य उगवत नाही, काहींचे धान्य पिवळे पडते. तर या सर्व गोष्टी कशामुळे होतात हे आपण पाहणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ लवकर बघितला असेल तर यावर्षी या काही गोष्टींची काळजी नक्की घ्या. घट बसवताना घटाला लागणारी माती आणि धान्य हे दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. माती घेताना माती वाळलेली मोकळी माती घ्यावी, चिखल माती घेऊ नये. घटासाठी आपल्याला भुसभुशीत माती घ्यावी, चिकट माती नसावी. जर तुम्हाला चिकट माती मिळाली तरी ती ऊन असेल तर उन्हात वाळवून घ्यावी. चिकट माती असेल तर चिकट मातीत पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही, तसेच हवा, ऑक्सिजन हे मुबलक प्रमाणात मिळत नाही, त्यामुळे त्यात धान्य चांगल्या प्रकारे उगवत नाही. तुम्हाला जर शेतातील माती मिळाली तर उत्तम आहे किंवा पूजेच्या साहित्य दुकानात ही माती मिळते. माती जेवढी भुसभुशीत असेल तेवढा तुमचा घट चांगला येतो. जर तुम्ही घट एखाद्या पत्रावळीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये बसवत असाल तर त्यातून पाण्याचा निचरा व्हावा याची पूर्ण काळजी घ्यावी. जर पाण्याचा निचरा व्यवस्थित झाला नाही तर त्यातील धान्य कुजते, ते फुगत नाही, त्यातून नीट कोंब बाहेर पडत नाही. जर तुम्ही घट बसवायला पत्रावळी वापरत असाल तर त्या पत्रावळीला जो प्लास्टिकचा कागद असतो तो कागद काढूनच पत्रावळी वापरावी. आता हे झालं घट कशात बसवायचं. आता धान्य कोणते घ्यायचे हे आपण पाहू. काही जण बाजारात जी धान्याची पुडी मिळते ती तेवढीच पुडी घालतात, पण पुडीमधले गहू हे फार कमी प्रमाणात असतात आणि बाकीचे धान्य बारीक असते.
जर घटाला वापरले जाणारे धान्य उत्तम दर्जाचे आणि मुबलक नसेल तर घट चांगला उगवत नाही. त्यामुळे आपण घटाला जे धान्य वापरणार आहे ते चांगल्या दर्जाचे असावे. आपल्या घरी जे धान्य असते ते जरी आपण घटासाठी वापरले तरी चालते. तुमच्या घरातील 5 किंवा 7 धान्य तुम्ही यात मिक्स करावे. गहू, बाजरी, मका, मटकी, नागली, मोहरी, सेतू अशा प्रकारे तुम्ही 5 किंवा 7 धान्य तुमच्या घटात वापरू शकता. हे धान्य आधी तुम्ही नीट करून घ्यावे. यात जर कचरा असेल तर तो काढून टाकावा आणि चांगले धान्य घटासाठी वापरावे. आता काही ठिकाणी घट बसवायच्या आधीच मातीत धान्य मिक्स करतात आणि मातीवर परत वरून धान्य टाकत नाही, त्यामुळे घट दाट उगवत नाही. त्यामुळे मातीच्या वरूनही आपल्याला व्यवस्थित धान्य टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला जो कलश असतो त्याला त्यावर ठेवून घ्यायचे आहे. त्या कलशात 5 खायची पाने किंवा आंब्याची पाने पसरवून ठेवायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवावा. आता घटाला पाणी कसे द्यायचे? घटाला पाणी ग्लास किंवा तांब्याने एकदम ओतू नये. असे केल्याने धान्य व्यवस्थित उगवत नाही आणि त्याला बुरशी येते, धान्य पिवळे पडते. त्यामुळे घटाला पाणी हे आपल्या हाताने थोडे थोडे जेवढी पाण्याची आवश्यकता असते तेवढे शिंपडावे. जर आवश्यकता नसेल तर जास्त पाणी घालू नये आणि आपल्या घटाला पुरेशी हवा मिळाली पाहिजे. जर तुम्ही याप्रमाणेच घट घातला तर तुमचा घट खूपच छान उगवेल आणि हिरवागार दाटसर उगवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.